मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आज दुसरा दिवस. जरांगे यांच्या आझाद मैदानावरील आंदोलनाला एक दिवसाची मुदतवाढ. जरांगे मात्र बेमुदत उपोषणावर ठाम. गृहमंत्री अमित शहा आणि विनोद तावडे यांच्यात चर्चा. मराठा आंदोलनासंदर्भात अमित शहा यांनी तावडेंकडून जाणून घेतली माहिती. सरकार इंग्रजांपेक्षाही बेकार. सरकारचा आंदोलकांना अन्नपाणी न मिळू देण्याचा डाव, मात्र आता असली डाव खेळा आणि मराठ्यांना आरक्षण देऊन टाका, जरांगे यांची मागणी. ओबीसीतून आरक्षणासाठी जरांगेंचं आमरण उपोषण. गोळ्या घातल्या तरी एक इंचही मागे हटणार नाही, जेलमध्ये टाकलं तरी उपोषण करणार, जरांगेंचा सरकारला इशारा. भाजपचा पहिला नेता जरांगेंच्या भेटीला. आमदार सुरेश धस यांनी उपोषणस्थळी जरांगे यांची घेतली भेट. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांशी तोडगा काढण्यासंदर्भात चर्चा करू, असं सुरेश धस यांचं वक्तव्य. मराठा ओबीसी भांडण लावण्याचा काहींचा प्रयत्न, मात्र आंदोलनावर पोळी भाजू नका, तुमचं तोंड भाजेल, देवेंद्र फडणवीस यांचा विरोधकांना इशारा. खांद्यावर बंदूक ठेवण्याइतपत वेळ का येऊ दिली, उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्री फडणवीसांना सवाल. तर शड्डू ठोकून आरक्षण देऊ असं म्हणणारे आता गावी पळाले, उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर टोला. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या काळात मराठ्यांसाठी केलेलं एक काम दाखवावं आणि मग आमच्यावर बोलावं, फडणवीसांचं आवाहन. उद्धव ठाकरेंची भूमिका ही दुटप्पी. मराठा समाजाच्या आंदोलनाची सामनातून टिंगल करण्यात आली. ठाकरे आरक्षण टिकवू शकले नाही, एकनाथ शिंदेंचा ठाकरेंवर पलटवार. आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार प्रकाश सोळंके यांनी घेतली मनोज जरांगेंची भेट. सरकारनं ठाम भूमिका घेण्याची वेळ आली आहे, आमदार प्रकाश सोळंके यांचं वक्तव्य.